बळीराजा साखर कारखाना लिमिटेड, कानखेड, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. 12वा गळीत हंगाम मोळी पूजन शुभारंभ दिनांक 6/11/2025 वार गुरुवार रोजी संपन्न झाला. बळीराजा साखर कारखान्याचा 12वा गळीत हंगाम मोळी पूजन शुभारंभ दिनांक 6/11/2025 वार गुरुवार रोजी सकाळी 9:30 वाजता कारखान्याचे कार्यकारी संचालक माननीय श्री अजय शिवाजीराव जाधव यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमास मान्यवर ऊस उत्पादक शेतकरी, पत्रकार तसेच कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी व कामगार उपस्थित होते. सन 2025-26 गळीत हंगाम कारखान्याने 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. कारखान्याकडे 11,256 हेक्टर सभासदांच्या ऊसाची नोंद आहे. सभासदांचा ऊस गाळप झाल्यानंतर उर्वरित बिगर सभासद यांचा ऊस गाळपासाठी बळीराजा साखर कारखाना आणणार आहे. आमच्या कारखान्याला हंगाम 2025-26 मध्ये शासनाच्या धोरणाप्रमाणे व FRP प्रमाणे दर दिला जाईल. यावर्षी कारखान्याची गाळप क्षमता प्रतिदिन 3500 वरून 7500 मेट्रिक टन करण्यात आलेली आहे. तसेच कारखान्याची ऊस तोडणी, वाहतूक यंत्रणा, कुशल कर्मचारी वर्ग या गळीत हंगामासाठी तत्पर असून बळीराजा कारखान्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला ऊस देऊन कारखान्यास सहकार्य करावे. गळीत हंगाम 2025-26 यशस्वीरित्या पार पाडून 11 लाख मेट्रिक टनाची ऊस गाळप करण्याचे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी व वाहतूक ठेकेदार तसेच सर्व अधिकारी, कर्मचारी व कामगार यांनी सहकार्य करावे असे आवाहन माननीय श्री अजय जाधव यांनी केले. यावेळी माननीय नगराध्यक्ष उत्तमराव कदम, सुशील वरपुडकर, सरपंच मारोतराव बखाल, डॉक्टर वाघमारे, चांदोजी बोबडे, गोविंद चव्हाण, राजेश दूत, नामदेव जाधव, डॉक्टर गुलाब इंगोले, व्यंकटराव पारवे, आनंद आजमेरा, दशरथ भोसले, नागनाथ शिंदे, निवृत्ती सोलव, गंगाधर धवन, प्रताप बखाल, बाबुराव बोबडे व मान्यवर उपस्थित होते. गळीत हंगाम शुभारंभ कार्यक्रमास कारखान्याचे संचालक माननीय Shri Dinkar Jadhav, general manager Bhagwan More, works manager Tukaram Survase, chief chemist Kiran Magar, मुख्य शेतकी अधिकारी रमेश भाऊ, इलेक्ट्रिक मॅनेजर नितीन गोनकर, ऊस पुरवठा अधिकारी विनायक कर्हाळे, रामाजी शिंदे, बालासाहेब तिडके, केन अकाउंटंट रामेश्वर लवंदे, सुरक्षा अधिकारी Vinayak Kadam, time keeper Ganesh Suryavanshi, cane yard supervisor Rajendra Mogarge, Mahesh Hebale तसेच कारखान्यातील सर्व विभागातील विभाग प्रमुख, कर्मचारी व शेतकरी, ऊसतोड वाहतूक ठेकेदार उपस्थित होते. सूत्रसंचालन माधव मोहिते यांनी केले. आभार जगदीश जोगदंड यांनी मानले.
त्यांना 12व्या गळीत हंगामाच्या शुभेच्छा. यंदा जास्तीत जास्त 11 लाख टन गाळपाचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. कारखाना पूर्ण क्षमतेने चालवणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत ऊस घालून कारखान्याला सहकार्य करावे. नेहमीप्रमाणे असेच आशीर्वाद व प्रेम सर्वांनी द्यावं, याबद्दल सर्वांना विनंती. धन्यवाद.
प्रदर्शन संपन्न होणार आहे. सर्वप्रथम या पूर्णा तालुक्यातील आणि या परिसरातील काळ्या आईची सेवा करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी बळीराजा परिवाराचं, या परिवाराचे सन्माननीय चेअरमन शिवाजीरावजी जाधव, अजयजी जाधव, दिनकरराव आप्पासाहेब जाधव, सर्व संचालक मंडळाचे ऋण व्यक्त करतो की या तालुक्यातील शेतकऱ्यांना एक आशेचा किरण आपण दाखवला, नुसता दाखवला नाही तर सत्यात उतरवला. बोले तैसे चाले, त्यांचे मंदावी पावले असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे हा एकमेव मराठवाड्यातला कारखाना असेल की ज्याने जो शब्द दिला तो शब्द शेतकऱ्यांना दिलेला 100% पाळला. तर असा शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळणाऱ्या या बळीराजा परिवाराचे मी सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो. आपण सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या सगळ्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. या बळीराजाच्या प्रशासकीय यंत्रणेतील सर्व अधिकारीगण, सर्व कर्मचारी, सर्व विभागाचे सर्व कर्मचारी, ऊस वाहतूकदार, ऊस ठेकेदार, सर्व ऊस उत्पादक शेतकरी, वाहनधारक, सर्व सर्व ज्यांचं ज्यांचं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्य या बळीराजा कारखान्याला मिळत असतं त्या सर्वांचे आभार. आमचे सर्व सन्माननीय पत्रकार बंधू आवर्जून या ठिकाणी या आनंदमयी सोहळ्यासाठी उपस्थित झाले, त्यांचेही मी बळीराजा परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. सर्वांना विनंती करतो की आपण अल्पोपहार घेतल्याशिवाय इथून जाऊ नये. धन्यवाद.